मित्रांनो, दैनंदिन जीवनात आपण अनेक असे इंग्रजी शब्द वापरतो ज्याचा मराठी अर्थ आपल्याला लवकर सांगताही येत नाही. आपण दररोज घरापासून ते ऑफिसपर्यंत कितीतरी इंग्रजी शब्दांचा वापर करतो. मात्र काही शब्द असे असतात की ज्यांचे मराठी अर्थही आपल्याला माहीत नसतात. मित्रांनो, या शब्दांचा वापर अगदी लहान मुलांपासून ते वयोवृद्धापर्यंत सगळे सर्रास करतात. मित्रांनो, बऱ्याच जणांना तर याची कल्पनाही नसते. आपण रोज वापरतो हा शब्द मराठी नसून तो इंग्रजी आहे. अशा त्या मराठी शब्दाचा अर्थ विचारल्यावर नक्कीच तो कोणाला सांगता येणार नाही. अशाच एका शब्दाबद्दल आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. मित्रांनो, हा शब्द आहे पोलीस. पोलीस हे लोकांच्या मदतीसाठी अगदी चोवीस तास तत्पर असतात. कुठेही काही घटना घडली किंवा एखादी तक्रार मिळाली की लगेचच ते हजरही होतात. मग ती चोरीची घटना असो, हाणामारीची, घरगुती वाद किंवा एखादी हत्येची घटना, अगदी प्रत्येक वेळी पोलीस तिथे पोहोचतातच. त्यामुळे पोलीस या शब्दाचा उच्चार आपण सगळेच अनेकदा करत असतो. मित्रांनो, मात्र पोलीस हा खरं तर इंग्रजी शब्द आहे. आता यासाठी मराठी शब्द काय आहे ते पाहू, पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर फेसबुक, इंस्टाग्रामवर फॉलो करा, तसेच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे ज्ञान वाढवणारे व्हिडिओ आपल्याला सर्वात अगोदर चॅनलवर पाहायला मिळेल. मित्रांनो, तर पाहू पोलिसांना मराठीत काय म्हणतात. मित्रांनो, पोलिसांना मराठीत आरक्षक असं म्हणतात. सावरकरांनी पोलीस या शब्दासाठी आरक्षक हा मराठी पर्याय सुचवला आहे. मित्रांनो, तुम्हालाही दैनंदिन वापरातील असे काही इंग्रजी शब्द माहीत असतील ज्याचे मराठी अर्थ बहुतेक लोकांना माहीत नसेल, तर ते शब्द कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati city news.